नमस्कार सखींनो, कडू कडू कारलं तुपात तळलं साखरेत घोळलं तर कडू ते कडू असं म्हणतात. तर हे म्हणणं काही चुकीचं नाही आहे, कारलं हे कडूच असतं. तर थोडाफार कडूपणा आपण कमी करू शकतो. तर आगळी वेगळी पद्धत आपण आज भाजीची बघणार आहोत. तर कारले आणल्यानंतर ते स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घ्यायचे आहेत. नंतर त्याची ही देठं कापून घ्यायची. बऱ्याच वेळा कारली आपण कापून किंवा भरलेली मसाल्याची कारली करत असतो, तर तसं न करता आपण आज आगळी वेगळी पद्धत बघणार आहोत. तर ही कारली कापायची नाही आहे आपल्याला. तर आपण खोबरं ज्या किसणीने किसून घेतो त्या किसणीवर अशी छान किसून घ्यायची आहेत. कारली किसताना कारल्याचा जो हिरवा भाग आहे तो आपल्याला छान किसून घ्यायचा आहे आणि पांढरा जो भाग आहे तो बाजूला काढायचा आहे. म्हणजे वरवरची कारली किसून उरलेलं बाजूला ठेवायचं आहे. ते फेकून न देता त्याचं पुढे काय करायचं ते मी लगेचच सांगणार आहे. सगळी कारली किसून झाली. आता हा पांढरा जो भाग आहे त्यातल्या आपल्या कोवळा असेल तर तो बारीक चिरून घ्यायचा किंवा थोडासा जाड असेल तर त्या त्यातल्या बिया बाहेर काढायच्या. कारल्याला मधून एक काप देऊन असं ह्या बिया बाजूला काढायच्या आणि बाकीची कारली अगदी बारीक चिरून घ्यायची. घरामध्ये लहानांपासून तर मोठ्यापर्यंत सगळ्यांनी ही भाजी खूप आवडीने खाल्ली आणि आठवड्यातून दोनदा तरी मी ही भाजी नक्कीच करते. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते सुद्धा नक्कीच करा. तर या ठिकाणी सगळी कारली मी ह्याप्रमाणे कापून घेतली. आता यामध्ये आपण एक ते दीड चमचा मीठ घालणार आहोत. मीठ घातल्यानंतर ते छान मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्यानंतर एका बाऊलमध्ये हे ट्रान्सफर करायचं. हे सगळी कारली बाऊलमध्ये छान गच्च भरून घ्यायची, म्हणजे त्याला पाणी सुकतं आणि त्या कारल्याचा कडवटपणा निघून जातं. असा हा दाब देऊन छान दाबून भरून घ्यायचं. झाकण लावून पाच ते दहा मिनटं बाजूला ठेवायचं. आता कारल्यासाठी आपण एक वाटण तयार करूया. सात ते आठ लसूण पाकळ्या घ्यायच्या आहे, पाच ते सहा मिरच्या तिखट घेतलेल्या आहेत, लवंगी मिरची आणि एक साधी मिरची. तर थोडे शेंगदाणेसुद्धा घातले आणि थोडे खोबऱ्याचे कापसुद्धा घातले आहेत. ते हे सगळं मिक्सरला छान बारीक करून घ्यायचं, बाजूला ठेवून द्यायचं. आता कारल्याला जे आपण मीठ घातलं होतं त्याला पाच ते दहा मिनटं झालेले आहेत आणि छान पाणीसुद्धा सुटलेलं आहे, हे बघू शकता. व्हिडिओ थोडासा ब्लर झाला आहे या ठिकाणी, त्याबद्दल क्षमस्व. असं सगळं पाणी दाबून दाबून बाहेर काढायचं एका प्लेटमध्ये. आता हे सगळं पाणी काढून झाल्यानंतर ह्या पाण्याचं करायचं काय असा प्रश्न पडला असेल तर डायबेटिक पेशंट असेल किंवा घरी कारल्याचं ज्यूस कोणी पित असेल तर ह्या पाण्यामध्ये अजून दोन ग्लास पाणी घालून ते प्यायचं. म्हणजे ह्या पाण्यामध्ये मीठ आहे म्हणून आणखी पाणी ॲड करून ते पिऊ शकता. आता एका कढईमध्ये तेल छान तापवून घ्यायचं, त्यामध्ये एक चमचा जिरे घालायचं, बारीक चिरलेला कांदा घालून छान लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा छान परतून झाल्यानंतर त्यामध्ये हे जे आपण वाटण तयार केलं होतं ते सुद्धा यामध्ये घालायचं आहे आणि ते सुद्धा छान आपण लालसर होईपर्यंत परतून घेणार आहोत.
तर या ठिकाणी हे सगळं वाटण छान लालसर होईपर्यंत परतल्या गेलं आहे. पाव चमचा हळद, एक चमचा तिखट घातलं आहे, कारण आपण हिरव्या मिरच्या यामध्ये घातलेल्याच आहे. धने जिरे पूड एक चमचा, पाव चमचा मीठ घालून परतून घ्यायचं. आता यामध्ये आपण किसलेलं जे कारलं होतं ते घालणार आहोत. तर किसलेलं कारलं यामध्ये घालायचं आहे आणि दोन ते तीन मिनटं छान फिरवून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये अर्ध लिंबू पिळून घालायचं. लिंबू पिळल्यानंतर छान परतून घ्यायचं आणि झाकण लावून पाच ते सहा मिनटं छान शिजू द्यायचं आहे. अधूनमधून फिरवत राहायचं आहे आणि ही कारल्याची भाजी म्हणा किंवा ठेचा म्हणा हा तयार आहे. भाकरीबरोबर किंवा पोळीबरोबर सुद्धा छान लागेल आणि सगळ्यांना नक्की आवडेल असा हा कारल्याचा ठेचा किंवा भाजी या ठिकाणी तयार आहे.